Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा अडाण नदीच्या पुलावरून तरुण शेतकरी गेला वाहून, अंगाचा थरकाप उडविणारी दृश्य मोबाईल कॅमेऱ्यात झाली कैद, परिसरात खळबळ. दारव्हा तालुक्यातील अडाण नदीच्या पुलावरून एक तरुण शेतकरी पाण्याच्या प्रचंड प्रवाहात वाहून गेल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सविस्तर वृत्त. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक 28 सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास शहापूर, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ येथील अजय विष्णू पवार वय 32 हा तरुण शेतकरी अडाण नदीच्या पुलावरून जात असताना पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहून गेला. प्रशासनाने दारव्हा नेर हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केला होता. मात्र तरी देखील अजयने नदी पार करण्याचा प्रयत्न केला आणि दुर्दैवाने तो पाण्याच्या लाटांमध्ये गेला. अजयच्या नावावर अंदाजे 4 एकर शेती असून सततच्या पावसामुळे त्याचे पीक मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झाले होते. या आर्थिक मानसिक तणावामुळेच त्याने असे धाडस केल्याची चर्चा स्थानिकांमध्ये रंगली आहे. घटनेनंतर अजयचा अद्याप थांगपत्ता लागलेला नाही. प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून NDRFची टीम पाण्यात शोधमोहीम राबवत आहे. या घटनेने परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Maharashtra Kranti न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.